आमच yes. तू तुझी उतरली माझी गाठ बारा इके बारा किती अरे बारा एक्के बारा जुल बारा जागा बाराजण किती अरे बाराजुन चोवीस बाराजु पंचेचाळीस माकरा तुझ्या शाळाशी कोण काय उपयोग नाही बाई

कुठं आवाज आला इथंच कुठं तरी लपली ते सोडाच नाही हे नाही जाता मला घालव तिकडं आणि तुम्ही बाटली लावा तोंडाला अरे नाही चेक करून बघितली ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे ती दारू थांबा मी पण चेक करतो अरे साहेब तुम्ही प्यायला असा आता मला पण पाहिजे संपले आता त्यास त्याच चल च कुठे लपल्याला बघायचं चला चला बस जा तिकडे बस जाईल लगेच जाईन येतो पुढे नाही दोन मिनट देतो बर काम कर तिकडे जा जायचं मला

मुकाट्यानं बाहेर आलाय तुमचं लय हाल करणार आहे तुमच्या दमासलं जर उरकून दाखवा ए तिकड आवाज आला बघ चल तिकड जपा जपा जावा डबल डाव घेऊन या जावा आम्ही लपून बसतो पांडाव डाव तु चाल पोलीस स्टेशनला उघड्या बाहेर रुपयाता साहेब उघड्या कुठे बिलची कपडे घातले ती गे आम्ही सगळ्यांनी उलट बोलतायस उलट बोलतायस सॉरी साहेब चुकले आमच परत उघड्या पेटणा बाटली साहेब नगो आव आणि राकडं बाटली कुठली दारू आहे त्यात किंग फिशर आहे किंग फिशर ओ साहेब यो किंग आणि ही फिशर आहे त्यात ए गप्तू साहेब बाटली गच्च भरल्या काय सांग ए सांगतो घरला आणि परत असलं काय नंतर करायचं नाही ते ओके साहेब साहेब जरा टेस्ट वेगळीच लागत्या बघू मला तर वाटते पहिल्या आहे बघू जरा खरंच ला का पहिल्या दाराचीच आहे दारू पहिल्या दाराची नाही हे जी दार सोडल्यात यात म्हणजे आवो यो मुथलाय त्या बाटलीत नालाय का नू तायडे तायडे दाजे कसं काय आलं ते अजून दारू पिऊन पडला असेल कुठं तर गावात जा घेऊन येत जा, जा बर बर तायडे पोलिसांडले मारलं ते पडल्याला आपल्याला काय रे भुर्ट्या हो दाजी चला करला तायडीने बोलवले तुमच मेवणे जावा तुम्ही येतो थोडा वेळ ना दाजी ना आत्ताच चला ताईडीने बोलवले तुम्हाला आताच्या आत्ता बरं आलो आलो येतो

सायकल मी चालू नाही दाजी तुम्हाला लय चढल्या ना चालवा येणार तुम्हाला दर रुपये मी इमान चाललं काय सांगताय चालवा मग ओके माझे शिस्ती चालवा ओके अरे चालू अरे पडची ला इकडं हँडल हँडल घ्यावलं माझे तुम्हाला चढलेलंय दाजी कुठ झाला माझे मी चालू होतो तू बसू नको चालू नाही ना बघ शिक जरा माझ्याकडे सायकल चालवा उभे दाजी लागलं काय अरे सोनिया एवढ्या कोशी झाले अगं ताईडे दाजी सायकल येऊन पडले आले अरे वाकडा तुला घाटला मी डबऱ्यात नेऊनशी ना कितीदा सांगितलं ह्याला दारू पिऊ नको म्हणून थांब माझ्या बापालाच नाव सांगते बरोबर चांबड ए अरजीवज नको अरबस न दारूला हात लावत नाही मी खरं नव का ओय दारू गड बघत पण नाही मी आणि हात लावत नाही तुझी शपथ ना ना बर बरं चला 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 ए ओय बे इकडे केर अरे हाओ इकडे ए बावान नवीन ब्रँड आणलाय चल बसूया ए अजिबात बायकूची शपथ घेतली आता बघणार नाही हात पण लावणार नाही जर तू हे बघणार नाही शपथ घेतलं घेतला जा तू भया माझा नवरा सुधारला चला सुधारलो चला बायको पूर्ण सुधारलो तुम्ही मी बरोबर बसा बसा मी तुम्हाला जेवाय वाढते बर बरोबर बर। <laughs> पाण्याचे तांबे बर मला हे कुठे भावा काय म्हणले मी बायकोची शब्द अजिबात मोठणार नाही मी ना दारूला हात लावला ना दारू कुठे बघितले पाहिजे लवकर दारू बाबा तुला का निघाला बायकुला बरोबर गं बघतो मग काय तरी यालाच म्हणते ती टेक्नॉलॉजीआिया बावा पाच लवकर अरे पाच बी लवकर बाबा अरे पाच

मी डोलकर डोलकर दर्याचा राजा अरे माफ करा भाऊ न मग काही रिक्षावाला अरे रिक्षावाले बोला कुठे जायचंय यमाय धोका सोडगी मला शंभर रुपये उणार बर बार चालते लागलीच पैसे देतो तुझं आ द्या हा अरे माझं पाकिट कुठे गेलं अरे माझं पाकिट पकडलंच का कुठे नाही कुठे टक्के त्या दारुड्याने चोरलेला असणार दारुडल्या चोरटी तिथली <laughs> बर भर चोरते तू जा मी जातो चालत सोडतो अरे पैसे नाही ते माझ्याकडे राव दे पैसे चला सोडतो बसा बसा राव कसले भारी माणसाचा तुम्ही जाऊ दे काय झालं आई काय वाटत गाडी लावून उभा राहिला हॉर्न दे की त्याला त्याला हॉर्न देऊन मी काय वाजू हॉर्न द्या म्हणजे हॉर्न वाजवा म्हणते कशाला वाटत गाडी लावून उभा राहिला सारखी बाजू हान हान याला हान काय चुक काय जण मला भिवून गेलं मला भिवून गेला मला भिवून पाहू न बाप करा मला मारू नका माझे गुडके दुखते ते वय झाले म्हणून बोललो बाप करा भिवून गेला मला बघितलंय मी पाया पडत होता त्याच्या पाया पडत नव्हतं दगड घेतलेला आता त्याला मारायला कुठे दगड केव काय आहे थांबी थांबी येऊ थांबी हा थँक्यू बर का इथं सोडल्याबद्दल धन्यवाद ए कुठे चाला इधर दर फडक कडक मध्ये रिक्षा पुसायची तुला काय वाटलं फुकडं आणलंय आता मला वाटलं फुकडं आणायचं हॅलो भावा बोल की हा काय ना काय अरे थांब फुकणीच्या बापू हा जाय बापू भाय या

गा बसा थप्पा मारू नका जायबा पुनच्या चेहऱ्याकडे बघितल्या वाटत नाही दहा रुपये असतील म्हणून अजिबात दहा रुपये पैसा असलो बुवा मी घे जरूर वाटलो गुण मला बस आज तुझ्यात राह थांब आएए दारू रुपये थांब ऐ रिक्षावाले सला माँग बस। माँग बस। चला सला कुठे जायचंय तू कुठे नेणार सांग मला तुला कुठे जायचंय सांग पन्नास साठ किलोमीटर नेऊन लासरा माग ला पाहिजे बस लवकर बस ओके चला अरे इथं नव मागं बस माग बसू चला जाऊ दे अरे माग माझी इथं रिक्षा इथं इथं बस इथं इथं बसवी ओकेच लवकर चला जाऊ दे Pai syaitan awak? Pai syaitan gitu. The… Pas serupai. Pas. Pai syi kebal. Lew kerbau. Mak ni aja aku tersalah siapa. Ah. Tersalah dia. Gang, bro. Pipi pipi. Saya lawas saya lawas. Haru. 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 Ayuh. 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 Haru. Ayuh. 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 Ay हो ल अर द बघ तुला पन्नास साठ किलोमीटरला इकडे जरा चूक काय मारलेस एवढ्या जोडा रिक्षा पळयची तिथे खड्ड्यातनं कंबाल्ट काय आलो माझं सॉरी सॉरी किती रुपये पाचशे रुपये इकडे पाचशे रुपये आलो परत खड्ड्यात ना हळू पळूवी जा ओके धन्यवाद ऐ ल रिक्षा वाल्यान लिहिला म्हणून सोडलं वाटत कुठलं गाव आहे काय माहिती ऐला आमच्या गावात पण सेम असं मंदिर आहे आमच्या आम गावात सेम असा किसोनान आहे ओलीच्या मी किसोनाच आहे काय अजून वाट्या गावातच आहेस तू माकडा काय आईच्या गावात रिक्षावाल्या चुला आवडतं मला रिक्षावाल्याच सुटलं तुला हो दाजी करायला चला लवकर नाही तर पप्पालाही मारतील सासरी बुवा सांग मार गप्पा बरोबर चला चला लवकर सांग बोल हा हा हळू मला पण पाडतील येऊ देते जावाय सुट्टी देत नाही बघा आता या या दारू पी वाटत काय दारू सॉरी सॉरी साजरी माझा दारू प्यात नाही आहो बापू दारू सोडा आणि पाणी प्या चालते दारू आहे माझ्याकडं सोडून पाणी आण नालाय का दारू सोडून द्या म्हटलं आणि पाणी प्या असं म्हणलं मला वाटलं दारू सोडा आणि पाणी मिक्स करून प्या नाही छान आहे फसवळ्या उद्यापासून जर दहा रुपयात दिसलास तर उलटा डाग मार नाही रुपये अरे बस की जरा ओके कोकम प्या एवढा नको मला रस प्यालाय म्हणलं माय

अरे नायका लाच का मारलीस तू डोक्यात का मारल श्रीकडे मारल तू मारस उत्सापती सुचते काय थांबतो हातच तू चल चाल जाय बापू चला बारा बारा उचला काय म्हणतोय आता दंग उना मला चला जा बापू पटपाठ पप्पा कुठल्या बायला गुण फिरतायसा अरे बाय गुटाय जाय बापाय दी डोळे फुटले काय तुझो अवी बाय नाव का ए चिकण्या चल ना और... ए भाई सर एक ददर सोडत नसते मी चल कोपचत मलाय कुलपी देते चल माझ्या पापासनी सोड मग तू चल तू परत दे मला अरे गो बाबा ए चिकण्या ए ए भाई छोड ए ए ए छोड ए हो हो ला ला तरी बरे वाslutिया पाहिजे टावित न ए चिकण्या ए भाई पाया पडतो परत जर या गावात दिसला तर तुला पॉपचर घेऊन घोळणार नाही नाही दिसत नाही गाव सोडून जातो मी जा लवकर ओके बाबा एक नंबर आहे रे गिलीज बघ बाबा ही जर तुझं पाचशे रुपये आता सासरा जाते गाव सोडून पण मी ना, गेलेच नाही तुझ दाजे अजूनच खायला नाही ते काय माहिती बायको ए बायको या या आला तुम्ही कुठे पप्पा काय करायचं तुला ही बघ तुझ्यासाठी नवीन चेस दोन साड्या घेऊन आलो या अरे देवा

पप्पा मी एक पोस्टर बघितलं होतं दारू सोडवा दोन दिवसात त्या डॉक्टरचा माझ्याकडे नंबर आहे त्याला फोन लावतो की मग हॅलो हॅलो डॉक्टर अहो आमच्या जावयाची दारू सोडवायची माझे सुटना त्याचे काय सोडव मी माझे त्याला घेऊन या सोडवूया आपण त्याची दारू बर बर घेऊन अगे जाव बापू ती मी हाकलून दिलाय घरात ना कुठे गेले ती काय माहिती काय अरे चल जाऊन बघूया कुठे हो दारू नामकार नाम करती आईला भुका तर लागली ते जोरात बायको पण घरात बाहेर काढले काय करू हा आयडिया बावा काय झालंय तुला काय पोटा दुखतय तुझ्या काय दहा वाजल्यापासून दुखतय आ काल एक वाजल्यापासून दुखतोय अरे तू काय बोल काय कळण्या झालंय हो डॉक्टर साहेब याला काय झालंय बघा काय झालं लेकिन ये साला कर क्या पे शंभर रुपये दे मला तुला पोर्तुगीज औषध देतो अरे दिकी शंभर रुपये दि ती दे औषध तुला काय झालं रे बिचारा मगापासून सांगतोय कळण तुम्हाला आता मला कळलं रात्री वडा बोलले खाले त्यामुळे संडाचे बिघडले तुमच्या आईला तुमच्या मागाच मला वडापाव भाव पाहिजे त्या की काय तुम मागाच्या मुख्याचं सोंग घेऊन आम्हाला कंटिन्यू पुरी सगळ्या गावात उडकून आलो बघ पण जाय बापू कुठे खावले नाही आलोय आलोय मी जाऊ आला का काम आहे झाला तुम्ही काय महत्वाचं कामायचं तरी सांगतो हा काय डॉक्टर हा <laughs> डॉक्टर कोण आहे येऊ का मी हॅलो हॅलो तुम्ही नाही आम्ही हॅलो हॅलो हा डॉक्टर कोण आहे पेशंट हे पेशंट आहे मला काय झालंय आर तुझी तर सोडवाजी सोडवायची म्हणा आण डॉक्टरने उपचार करू दे मारा डॉक्टरने आधी कप करा मी आहे हा डॉक्टर पेशंट हे सॉरी सॉरी डॉक्टर तुम्ही दारू का काय हा नाही नाही दारू पेशंट तपडून तपडून त्यांच्या वाशन चढले मला तिच्या असं झालं बरोबर करा उपचार इंजेक्शन देतो दोन दिवसात उठतो दारू अरे मग द्या इंजेक्शन डॉक्टर काय मसरांचं इंजेक्शन देत का काय डॉक्टर किंगफिशर ट्युबरक आणि डॉक्टर प्रंदी मिक्स करून मारले काय बळ बळ अब इंजेक्शन दे तो इंजेक्शन दे तो नाहीला इंजेक्शनची बाटली कुठं गेली जाऊ ते जायला आ धक्का दे इंजेक्शन दे दे अरे देखा। <laughs> काय टेन्शन घेऊ नका का नुसतं टोचलं अवशेष सोडलेला नाही जरा बघून फकरी करायचं बरं ऐक का इंजेक्शन <laughs> राहू दे पेशंटला आठ दिवस इथं ठेवा पूर्ण दारू सुटेल एकदम चांगला माणूस बनवून घरी जाईल तो होय वायट तुमची फी किती मग आठ दिवसाचे दहा हजार रुपये हे जरा <laughs> <ले। laughs> काही कमी होणार नाही काय जरा कमी ठीक आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये द्या एक रुपया डिस्काउंट तुम्हाला हे धरा पैसे ले दे पैसे जास्त आहे <laughs> ओके ओके हे तुम्ही करावायचं अगा पण करायचं ना तर ओरे आठ दिवसात तुझ्या नवऱ्याची दार सुटते बघा नवरा तू घरला देवच पावला म्हणायचं आठ दिवसानंतर बायको आलो मी देवा सुटबुट घालून चांगलं कटा आलाय की मग काय तर खरच तेव्हा डॉक्टर म्हणला तस त्याने दार सोडून दाखवली जाय बापूंची दाजी एक नंबर दिसता की तुमचा कोट द्या की मला घालाय बघू मी पण कसा कसं दिसतो बा जरा झाला मग तुला देत गालो जाय बापू द्या की त्यात काय सर मागतो बर किती हा घे त्याला येऊ काय काय टॉनिक दिला डॉक्टरने दारूच्या बाटल्या घेऊन आला तू तू